मी महेश किरण माळी, मानकापूरवरून आलो आहे, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. इथं ऑर्डर सीडचा प्रात्यक्षिक प्लॉट्स आहेत, त्याला व्हिजिट करायला आलेलो आहे आम्ही सगळेजण. आता आम्ही कारल्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. कारल्याचा प्लॉट एकदम मस्त वाटतोय, सेटिंग वगैरे एकदम जबरदस्त आहे आणि वजनदार वाटतोय माल. अं, आतून पूर्ण भरीव असल्यामुळं वजन चांगलं वाटतंय. महेश ही व्हरायटी एकदम मस्त वाटली आणि करायला काय हरकत नाही आहे महेश व्हरायटी. आणि फळ पण काटेरी आहे, छान आहे, अट्रॅक्टिव्ह आहे, त्यामुळे मार्केटला उठाव पण चांगला होईल आणि दाबलं की फुटणार पण नाही, फुल कडक आहे. मी हा पूर्णच आम्ही सगळे प्लॉट बघितला पूर्ण फिरून, व्हायरस कुठं पण दिसत नाही आहे आणि पूर्ण सेटिंग एकदम जबरदस्त आहे. सेटिंग भरपूर प्रमाणात भेटले आहे, त्यामुळे उत्पादन भरपूर निघेल असं वाटतंय. भविष्यामध्ये कधी पण कारली करायची असेल तर महेश ही व्हरायटी आम्ही निवडणार आहे. या शेतकऱ्यांना भविष्यात चांगलं उत्पादन घ्यायचं आहे कारल्याचं, त्यांनी ऑर्डर सीडची महेश ही व्हरायटी निवडावी असं मला वाटतंय हे प्लॉट बघितल्यानंतर. तरी शेतकरी मित्रांनो, अं, मी लावतोय महेश ही व्हरायटी, आपण पण लावण्यास काही हरकत नाही, आपण पण लावा.
अतुल प्रकाश माळी, मानकापूरहून आलोय, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. तर इथं आर्डोर सीड्सनं जे प्रात्यक्षिक पिकं ठेवले आहेत, कारल्याचे जे प्लॉट बघितला, सेटिंग आणि कलरला ही महेशी व्हरायटी एक नंबर दिस वाटते. उत्पादन बी चांगलं येणार ह्याचं, सेटिंग जबरदस्त आहे आणि कलरला पण चांगलं छान, अ, काटेरी असल्यामुळं म- मार्केटला मागणी चांगली राहणार याची आणि वाहतुकीमध्ये पण चांगलं टिकल. मी स्वतः हा प्लॉट पूर्ण प- बघितला आहे आणि ह्याच्यामध्ये व्हायरसचं प्रमाण नाही आहे, काहीच नाही आहे. सेटिंग पण चांगलं आहे. इतर वाहनांच्या पेक्षा ही महेश ही वाहन कारल्यामध्ये चांगली वाटते. ज्या शेतकऱ्यांना कारल्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढायचं आहे त्यांनी आर्डोर सीडची महेशी व्हरायटी निवडायला काही हरकत नाही. मी भविष्यात कधीही कारले केले तर महेशी व्हरायटी निवडणार आहे, तुम्ही पण निवडावी. धन्यवाद.